आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शिवसेना उबाठा गटाचे नेते विष्णू पाटील पोरजे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश. इगतपुरी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना नेते तथा शेवगेडांगचे माजी उपसरपंच तसेच विविध कार्यकारी सहकारी संस्थेचे माजी चेअरमन विष्णू पाटील पोरजे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे, अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या उपस्थितीत मुंबई येथे आमदार हिरामन खोसकर, प्रदेश सरचिटणीस गोरख बोडके, राष्ट्रवादी काँग्रेस नेते संदीप गुडवे यांच्या नेतृत्वाखाली उबाठा पक्षाला सोडचिठ्ठी देत नुकताच प्रवेश केल्याने तालुक्यातील राजकारणाला वेगळे वळण लागण्याचे चिन्ह दिसत आहे. गेल्या तीन वर्षापासून शेवगेडांग ग्रामपंचायतचे नेतृत्व त्यांनी केले आहे. आम तालुक्यातील बरेच सामाजिक कार्य केलेले आहेत. आमदार हिरामन खोसकर यांचे इगतपुरी तालुका त्र्यंबकेश्वर मतदारसंघात झालेली विकास कामे पाहून प्रेरित झाल्याचे त्यांनी सांगितले. या प्रसंगी माजी आमदार जयंत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष विष्णुपंत मैसधुने, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अरुण पाटील पोरजे, अरुण गायकर, घोटी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक रमेश जाधव, जयराम धांडे, उदय जाधव, तालुका अध्यक्ष पांडुरंग वारुंगसे, सोशल मीडिया तालुका अध्यक्ष किरण मुसडे आदींनी त्यांचे अभिनंदन केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे, इगतपुरी.